बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल शाळा नंबर 1 या शाळेच्या ठिकाणी समग्र शिक्षा अभियानातून व उमदी ग्रामपंचायत यांच्या फंडातून बांधण्यात आलेल्या सुसज्ज शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले. हे उद्घाटन उमदी ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोज मुल्ला यांच्या हस्ते उद्घाटन पार पडले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे यांनी शाळेच्या भौतिक सुविधाबाबत अडचणी सांगितल्या व मान्यवरांचा सत्कारही केला. यावेळी केंद्र प्रमुख सौ रजपूत यांनी मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शन केले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नंबर 1ची विद्यार्थी संख्या वाढल्याबद्दल त्यांनी अभिनंदन केले. यावेळी लोकनियुक्त सरपंच दुंडाप्पा तेली, उपसरपंच फिरोज मुल्ला, ग्रामपंचायतीचे सदस्य अरविंद माळी, मादांना हलगुनकी, सदस्य सौ सुतार भक्ती, शाळा समितीचे रमेश हुन्नूर, तानाजी मोरे, दिनेश शिमगे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्री सातपुते व होनमुखे यांनी केले. कार्यक्रमाचे आभार मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे यांनी मानले.